नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तेरा जानेवारीपासूनच जो काही हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या अंतर्गत ज्यांना कोणाला हप्ता आला नसेल त्यांनासुद्धा हप्ता चार आठ दिवसामध्ये एक वीस पंचवीस वीस एकवीस तारखेपर्यंत जमा होईल. आणि ज्यांना कोणाला हप्ता आला नसेल तर त्यांना त्या यादीमधून किंवा त्या लिस्टमधून किंवा त्या योजनेमधून त्यांना वगळलं गेलं असेल. ज्यांची के वाय सी झालेली असेल त्यांना तर हप्ते येणारच आहे. आणि या अंतर्गत जो काही त्यांनी जी आरसुद्धा काढला होता की या जी आर अंतर्गत ज्यांच्या नावावरती फोर व्हीलर गाडी असेल त्यांना या योजनेमधून वगळलं जाणार आहे. तर अशा प्रकारे खूप काही महिला आहेत ज्यांना योजनेचा लाभ आता मिळत नाही आहे. या अगोदर त्यांना हप्ते मिळाले, परंतु आता हप्ते मिळत नाही आहे. एकतर त्यांची के वाय सी झाली नसेल, नंबर दोन तर त्यांच्या नावावरती जमीन असेल किंवा नंबर तीन त्यांच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर त्या कारणाने सुद्धा त्यांना हप्ता मिळू शकत नाही. आणि नंबर चार म्हणजे एका घरातून एक विवाहित आणि अवि अविवाहित अशा प्रकारे दोनच जणींना एका कुटुंबातून लाभ हा दिला जाणार आहे. तर या अंतर्गत जर तुम्ही पात्र ठरत असाल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. जर तुम्ही पात्र ठरत नसाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची के वाय सी झाली असेल तरच हप्ता हा कंटिन्यू चालू राहणार होता, परंतु के वाय सी कंटिन्यू न झाल्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता बंद पडू शकतो. तर या अंतर्गत ज्यांना हप्ता आला असेल त्यांनी कमेंट करा की जेणेकरून, आणि ज्यांना हप्ता आला नसेल त्यांनीसुद्धा कमेंट करा की कशामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम आलेला आहे. कदाचित तुमच्या बँकेमध्ये सुद्धा काही के वाय सीचा प्रॉब्लेम असतात, अकाउंटचा सुद्धा काही प्रॉब्लेम असू शकतो, आधार लिंकचा सुद्धा काही प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे सुद्धा हप्ता येऊ शकत नाही आहे. तर एकदा बँकेमध्ये जा, तिथे काही प्रॉब्लेम असेल तर सुद्धा तुम्हाला त्याविषयी तुम्हाला माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आपण ही दिलेली आहोत. तुम्ही जो काही हा व्हिडिओ पाहतात हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी बहिणींना एक महत्त्वाची माहिती मिळेल. आणि आपला हा जो काही हा व्हिडिओ आहे नक्की शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.